बघा, आपण इथं गाडी लावली आहे आणि आज आपला 75 fortsचा 22वा दिवस आहे. आपण आता आपल्या ट्रेकची सुरुवात केली. morgiri fort आहे आजचा. तर ती जी पाऊलवाट आहे ती सोडायची नाही अजिबात, सरळ सरळच यायचं आणि इकडे आपल्याला जायचं आहे. आणि इथे आपली मुद्रा, आपल्या भगव्याला सलाम करून आपण जाऊया वर. कशी फ्लेक्झिबल आहे एकदम. आणि दोरी पण आहे, दोरी काय पकडायची गरज नाही आपल्याला. हे बघा ही शिडी आणि इथे देऊळ आहे, दर्शन घेऊया देवाचं. हे बघा इथे मंदिर आहे एकदम आपण टॉपला. आणि इथे आपल्याला मित्र भेटले ठाण्याचे, मुंबईवरून आलेत.
नमस्कार.
नाव काय?
ओमकार.
जय शिवराय.
जय शिवराय. नमस्कार, शुभम घुले.
शुभम घुले ह्यांचा सुद्धा चॅनल आहे स्वराज आपला 22वा fort जो आहे morgiri fort complete झाला आहे.
स्वराज्य ऑफिशियल.
तर आपण उद्या जाणार आहे कोरीगडला. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. Thank you so much. Jai Shivray.